सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो महत्त्वाचा मुद्दा मांडला की पर्यटनची जागा जवळच ए एस आयच्या बाजूला असेल आणि पर्यटनाचा निधी त्याला आवश्यक असेल, खरं तर पर्यटन मंत्र्यांच्या वतीने मी उत्तर देणं सोयीचं नाही, पण सरकार म्हणून आमची भूमिका पर्यटनाचा फंड आवश्यक आहे, त्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी पर्यटनाचा फंड वापरून सुद्धा बेसिक सुविधा करण्यामध्ये ए एस आयच्या नॉर्म्सप्रमाणे, कारण आपल्याला एक भूमिका लक्षात घ्यायला लागेल विरोधी पक्षनेतेजी की आता हा किल्ला आपला बारा किल्ल्यातला एक भाग आहे, जो मराठा मिलिटरी लँडस्केप हे आपण वर्ल्ड युनेस्कोला ज्या ठिकाणी प्रेझेंट करतो आहोत, ज्यामध्ये पहिले दोन टप्पे आपण पूर्ण केले आणि इकॉमॉस नावाच्या एका कमिटीसमोर याचे ऐतिहासिक दाखले सुद्धा आता आपले पूर्णपणे दिल्यानंतर आता खालच्या सभागृहामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित पण केलं की याच्यासाठीच्या अंतिम बैठकीला स्वतः मुख्यमंत्री सुद्धा पॅरिसला येणार आहेत आणि त्यामुळे आता आपल्याला हा जागतिक वारसा करायचा आहे आणि त्यामुळे जागतिक वारसा करताना बेसिक सुविधा त्यातला भागच आहे, पण त्या पद्धतीच्या मंजुरीने पर्यटन असेल तर पर्यटनाच्या, ए एस I असेल तर ए एस आयच्या, इथे तर आपण विशेष प्राधिकरण केलंय, पण तुम्ही म्हणता तसा विषय आपण जिजाऊ समाधीपुरता घेतो आहोत, त्या उभ्या केल्या जातील, मी आश्वासित करतो.